दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी आंबेगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुन्हे प्रतिबंधक विभागाच्या अनुषंगानं पेट्रोलियम करत असताना जांभूळवाडी तलाव शेजारून आंबेगाव गावठाणकडे तीन संशयित इसम जात असताना दिसल्यानं त्यांना थांबून त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांची नावं नरेंद्र सुखदेव झुरंगे, वयवर्ष एकोणीस, काम शेती, मुक्काम पोस्ट खळद एखतपूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. सुयश सुनील दुधाळ, वयवर्ष एकोणीस, काम शेती, राहणार मुक्काम पोस्ट खळद एखतपूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे आणि प्रज्वल गंगाधर टिळेकर, वयवर्ष एकोणीस, काम शेती, राहणार मुक्काम पोस्ट खळद एखतपूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे सांगितले. त्यानंतर सदर इसमांकडे सदर चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या ताब्यातील मोटरसायकली आंबेगाव तसेच भारती विद्यापीठ हद्दीमधून चोरी केली असल्याचं समजले. आंबेगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसत्तर ओब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्तर ओब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे छप्पन्न ओब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकावन्न ओब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे वरील प्रमाणे चार गुन्हे उघडकीस आणून त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरी केलेल्या चार मोटरसायकल व सदरचे गुन्हे करण्यासाठी वापरलेली मोटरसायकल अशा एकूण दोन लाख रुपये किमतीच्या पाच मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पुणे शहर, रंजन कुमार शर्मा, पोलीस सह आयुक्त पुणे शहर, राजेश बनसोडे, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे, मिलिंद मोहिते, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन पुणे शहर व राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिणे, आंबेगाव पोलीस स्टेशन यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे गजानन चोरमले, पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर, रतिकांत कोळी तसेच अंमलदार शैलेंद्र साठे, चेतन गोरे, हनुमंत मासाळ, निलेश जमदाडे, बापू भिंगारे, धनाजी धोत्रे, सचिन गाडे, प्रमोद भोसले, नितीन कातुर्डे, योगेश जगदाळे, सुभाष मोरे, दीपक गायकवाड यांच्या पथकानं केली आहे.